कल्याण डोंबिवली येथे शिवसेनेचे मुखपत्र असणाऱ्या सामना या वृत्तपत्राची जिल्हा भाजपकडून होळी करण्यात आली आहे. सत्तेमध्ये असूनही सतत विरोधी पक्षाची भूमिका घेणारा शिवसेनेच्या सामना या वृत्तपत्राची कल्याणात जिल्हा भाजपतर्फे होळी करून निषेध व्यक्त करण्यात आला. शिवसेनेचे आमदार एकीकडे केंद्रात राज्यात भाजपबरोबर सत्तेत आहेत, मंत्रिपदही उपभोगत आहेत, मात्र तरीही शिवसेना कायम आमच्यावर विरोधी पक्षासारखी टीका करीत आहे. याचा निषेध करण्यासाठी आम्ही सामना पेपरची होळी केल्याची माहिती जिल्हा सरचिटणीस यांनी दिली. भाजपबरोबर सत्तेत असणारा शिवसेना पक्ष गेल्या काही महिन्यांपासून जणू काही विरोधी पक्षाची भूमिका पार पाडत आहे. याचा भाजपने यावेळी निषेध करीत शिवसेनाबद्दल गेल्या अनेक दिवसांपासून खदखदत असणारा आपला रोष बाहेर काढला आहे.
मुख्यमंत्र्याबद्दल आक्षेपार्ह विधान केलं आहे, त्या विधानाचा निषेध केला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी 27 गावासाठी 1089 कोटीची ग्रोथ सेंटर आणि कमर्शियल हबची मंजुरी दिलेली आहे. अमृत पेयजल योजनेमधून इथं पाण्याची समस्या सोडवण्याची सुरुवात केली आहे. असं असताना मुख्यमंत्री विकास इथे करत नाही असा जो आरोप केला आहे, गेली 60 वर्ष काँग्रेसने यांनी काही केलं नाही, असं असताना मधु चव्हाणनी जो आरोप केला आहे किंवा जे विधान केलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते इथे एकत्र जमलेले होते. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी आणि